बकोरी तालुका हवेली येथे दोन हजार वीस एकवीसमध्ये झालेल्या ग्रामपंचायतच्या निवडणुकीमध्ये संतोष रानबा वारघडे हे ग्रामपंचायत सदस्य म्हणून निवडून आलेले होते. त्याप्रसंगी त्यांना दोन अपत्य होती. त्यानंतर साधारणपणे काही काळानंतर त्यांना पुन्हा एक अपत्य झालं. त्यामुळे तीन अपत्य झाल्यानंतर त्यांनी आपल्या ग्रामपंचायत सदस्यपदाचा राजीनामा न देता ग्रामपंचायत सदस्यपदाचा सर्व कार्यकाळ लाटल्याचं उघडकीस आलेलं आहे. या प्रकरणी शासन नियमांची पायमल्ली झाली असल्याचं प्रतिपादन बकोरी येथील दत्तकृपा विविध कार्यकारी सोसायटीचे माजी चेअरमन रामराव कुटे यांनी केलंय. तर संतोष वारघडे यांच्या विरोधामध्ये जिल्हाधिकारी पुणे यांच्याकडून जिल्हाधिकारी न्यायालयामध्ये अर्ज दाखल केल्यानंतर सर्व पुरावे आणि कागदपत्रांची शहानिशा झाली आहे. त्यानंतर संतोष वारघडे यांचे सदस्यपद जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी दोन्ही बाजूंचा विवाद ऐकून महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम एकोणीसशे एकोणसाठच्या कलम चौदा एक या आधारे चौदा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी अपात्र ठरवून संतोष वारघडे यांचं सदस्यपद रद्द केलेल्या आदेशाची प्रत पंचायत समिती हवेली लोणी काळभोर कार्यालय जिल्हा परिषद पुणे यांनी ग्रामपंचायत बकोरी यांना देण्यात आली आहे.
नमस्कार, मी रामराव तुळशीराम कुटे, राहणार बकोरी, तालुका हवेली, जिल्हा पुणे येथील रहिवासी असून गेल्या वीस एकवीसच्या झालेल्या ग्रामपंचायत बकोरी येथील पंचवार्षिक निवडणुकीमध्ये संतोष रानबा वारघडे यांनी ग्रामपंचायत सदस्य म्हणून निवडणूक लढवली होती. त्यावेळी त्यांना दोन अपत्य होती. त्यानंतर एक वर्षाने त्यांना तिसरे अपत्य झाले. तिसरे अपत्य झाल्यानंतर शासन नियमानुसार नैतिकता म्हणून त्यांनी आपल्या सदस्यपदाचा राजीनामा द्यायला पाहिजे होता, परंतु त्यांनी राजीनामा न देता ग्रामपंचायत सदस्यपदाचा कार्य पदाचा पूर्ण पाच वर्षाचा कार्यकाळ लाटला असून त्यांनी यामध्ये शासन नियमाची पायमल्ली करून शासनाची घोर फसवणूक केली आहे. त्यामुळे शासन नियमानुसार त्यांच्यावर कडक कारवाई करून गुन्हा दाखल करण्यात यावा, अशी मी शासनास नम्र विनंती करत आहे.
Dnyaneshwar Patekar, star Maharashtra news, Pune.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.